नमस्कार मंडळी, ganpatibappamorya. मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक मजेदार चॅलेंज. इमोजी पाहून तुम्हाला ओळखायची आहेत बाप्पांची वेगवेगळी सुंदर नावे. या इमोजींना जोडा आणि सांगा ganpati बाप्पाचे एक नाव. हे नाव आहे पार्वती नंदन. इमोजी जोडा आणि सांगा बाप्पांचे नाव. हे नाव आहे विघ्नहर्ता. इमोजी पहा आणि उत्तर सांगा. हे नाव आहे गजानन. ही इमोजी पहा आणि नाव सांगा. हे नाव आहे ganpati. ही इमोजी जोडा आणि सांगा ganpati बाप्पाचे एक नाव. तुम्हाला एक हिंट देते, हा महाराष्ट्राचा राजा आहे. हे नाव आहे लालबागचा राजा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.